नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय क्रिकेटमधली एक मोठी ऐतिहासिक अपडेट घेऊन आलो आहोत, ज्याची आपण सगळेच वाट बघत होतो. सध्या आशिया कप सुरू आहे हे तर आपल्याला माहितीच आहे, पण त्यात एक गोष्ट अपुरी आहे, ती म्हणजे इंडियन जर्सीवर स्पॉन्सर. कारण बाकी टीम स्पॉन्सर लावून खेळतात आणि आपण मात्र नाही. पण आता हे चित्र आपल्याला लवकरच बदललेलं दिसणार आहे, कारण एक मोठी डील BCCIच्या हाती लागली आणि ती डील आहे टीम इंडियाचा नावे जर्सी स्पॉन्सर Apollo Tyres यांच्यासोबत. पण ही डील नक्की आहे काय आणि किती वर्षांची आहे आणि यात किती पैसे इन्व्हॉल्व आहेत हेच आपण पाहणार आहोत या व्हिडिओमधून. जर तुम्ही या डीलची आकडेवारी ऐकली तर तुम्ही थक्कच व्हाल. BCCI आणि Apollo Tyres यांच्यामध्ये डील झाली आहे तब्बल 579 कोटी रुपयांची. हो, 579 कोटी रुपये. भारतीय क्रिकेट आपल्या देशात फक्त खेळ नाही तर एक भावना आहे. जेव्हा Team India मैदानात उतरते तेव्हा 140 कोटी लोक त्यांच्या मागे उभे असतात. त्यामुळे इंडियन टीमच्या जर्सीवर एखाद्या कंपनीचे नाव दिसणं यापेक्षा मोठी ॲडव्हर्टाइजमेंट काही असू शकते का कोणत्याही ब्रँडसाठी? फक्त भारतच नाही तर अख्खं जग तुमच्या ब्रँडकडे वेगळ्याच नजरेने बघते. त्यामुळे इंडियन टीमच्या जर्सीवर आपल्या कंपनीचा लोगो असणं ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि हीच संधी अपोलो टायर्सने साधली. मागच्या महिन्यापर्यंत टीम इंडियाचा जर्सी स्पॉन्सर होता Dream11, पण सरकारने रिअल मनी गेमिंग कंपन्यांवर बंदी घातली आणि BCCIला Dream11चा करार रद्द करावा लागला. म्हणूनच Team India Asia Cup 2025ला कोणत्याही स्पॉन्सरशिवाय खेळली. एवढी मोठी आणि प्रतिष्ठेची जागा कशी जास्त दिवस मोकळी राहील? आणि झालंही तसंच. आता Dream11च्या जागी आला आहे Apollo Tyres, ज्याचं मुख्यालय आहे गुरगावमध्ये. आता थोडे डीलच्या आकडेवारीबद्दल बोलूयात, कारण इंडियन क्रिकेटचा मेन स्पॉन्सर होणे काय छोटी गोष्ट नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार ही डील जवळपास 2.5 ते 3 वर्षांची आहे, म्हणजेच 2027चा वर्ल्ड कप तरी टीम इंडियाचा याच जर्सीने खेळेल. या डीलमध्ये एकूण 121 द्विपक्षीय सामने प्लस 21 ICC सामने, म्हणजेच एकूण 142 मॅचेस यात कव्हर होतील. कॅल्क्युलेशन काढलं तर प्रति सामना साधारण 4.7 कोटी रुपये खर्च होतो, म्हणजेच एका मॅचसाठी Apollo Tyres BCCIला तब्बल 4.6 कोटी रुपये देईल. BCCIने बेस प्राइस ठेवला होता द्विपक्षीय सामन्यासाठी 3.5 कोटी आणि ICC मॅचसाठी 1.5 कोटी पर मॅच. पण अपोलो टायर्सने दिलेला 579 कोटींचा बोलीभाव हा बेस प्राइसपेक्षा तब्बल 27% जास्त आहे. म्हणजेच भारतीय क्रिकेटची कमर्शियल व्हॅल्यू किती झपाट्याने वाढली आहे हेच यावरून दिसून येतं. आता एवढी मोठी संधी म्हणजे स्पर्धा तर असणारच, इथेही तेच झालं. इंडियन जर्सीवर आपलं नाव यावं म्हणून अपोलोसोबत आणखी बऱ्याच ब्रँड्सने बोली लावली, पण नक्की कोण? ही डील मिळवण्यासाठी अपोलोसोबत Canva कंपनीने दिली होती 544 कोटींची बोली, तर JK सिमेंट्सनेही दिली होती 477 कोटींची बोली. पण या दोघांनाही मागे टाकून अपोलोने हा करार जिंकला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर एवढे पैसे लावले तर अपोलो टायर्सला याचा कसा फायदा होणार? उत्तर अगदी सोपं आहे. जेव्हा Team India खेळते तेव्हा फक्त भारतात नाही तर जगभरात करोडो लोक सामने पाहतात. प्रत्येक सिक्स, प्रत्येक विकेट आणि प्रत्येक कॅमेऱ्यात दिसेल जर्सीवरील लोगो, आणि हाच तो फायदा. कसला तर ब्रँड व्हिजिबिलिटीचा. BCCI आणि अपोलो यांनी एक ऐतिहासिक डीलवर नक्की काय मत व्यक्त केलंय हेही पाहूयात. अपोलो टायर्सचे उपाध्यक्ष नीरज कंवर म्हणाले, हा करार म्हणजे राष्ट्रीय अभिमान आहे.
क्रिकेट चाहत्यांसाठी अविस्मरणीय क्षण निर्माण करणं हे आमचं ध्येय आहे. तर BCCIचे सेक्रेटरी देवजीत सैकिया म्हणाले, अपोलो टायर्सचा हा पहिला Cricket SponsorShip करार आहे आणि हा फक्त कमर्शियल ॲग्रीमेंट नाही तर दोन संस्थांमधला विश्वास आहे. आता पुढे काय? Team India कधी या नव्या स्पॉन्सर जर्सीमध्ये आपल्याला खेळताना दिसेल? अपोलोचा लोगो सर्वात आधी दिसणार आहे 2 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या भारत विरुद्ध वेस्ट इंडिज टेस्ट मालिकेत आणि यानंतर लगेच भारताचा ऑस्ट्रेलिया दौरा आणि त्यातही लोगो हा दिसेल. ही डील फक्त पैशांची डील नाहीये तर BCCI कडून एक स्टेटमेंटही आहे, कारण Dream11 सारख्या गेमिंग ब्रँडच्या जागी आता एक इंडियन एक सुरक्षित ब्रँड आलाय आणि अपोलोसाठी ही सुवर्ण संधी आहे ब्रँड ओळख वाढवण्याची. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अपोलो टायर्सला इतकी मोठी गुंतवणूक परत मिळेल का? ही डील भारतीय क्रिकेटच्या व्यावसायिक जगातला गेम चेंजर ठरेल का? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हो, अजून अशाच इनसाइड स्टोरीज ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.